नमस्कार मित्रांनो, Marathi informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन आणि महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. आता या सर्व लाडक्या बहिणींना माझ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 ऐवजी फक्त 500 रुपयांचाच हप्ता इथून पुढे मिळणार आहे. याची माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर त्या नेमक्या विधिमंडळात काय म्हणल्या व कोणकोणत्या बहिणींना आता 1500 ऐवजी फक्त 500 रुपयांचा दरमहा हप्ता मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक नवीन जी अपडेट आहे स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यांनी विधिमंडळात अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान त्यांनी ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या ट्विटर हँडलवरून सुद्धा याची त्यांनी माहिती दिलेली आहे. दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनांचा 1500 रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येते. त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी योजनेचा दरमहा 1000 रुपये हप्ता घेत असलेल्या 7,74,148 महिलांना उर्वरित फरकाचे 500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजना सोडून इतर कोणत्याही योजनेचा लाभ जर महिला घेत असतील तर त्या योजनेतून समजा त्यांना 1000 रुपये मिळत असतील तर फक्त उर्वरित 500 रुपयांचाच लाभ आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत व 1000 रुपयांचा लाभ घेत आहेत अशा बहिणी जवळपास 7,74,148 आहेत आणि अशाच लाडक्या बहिणींना महिलांना उर्वरित फरकाचे म्हणजेच 500 रुपयेचा फक्त हप्ता हा माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना येणार आहे. याची माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिलेली आहे. आता त्या नेमक्या काय म्हणाल्या हे आपण जाणून घेऊया.
कृषी विभागाच्या नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामध्ये आपण विचारलं असेल, ज्या वेळेला लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला त्यावेळेला त्या शासन निर्णयामध्येच नमूद केलेलं आहे की शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत आणि ज्याचा लाभ हा माता भगिनी किंवा लाभार्थी घेत आहेत याच्यामध्ये 1500 किंवा 1500च्या अधिक ज्या योजनेचा लाभ, ज्या रकमेचा लाभ जर ती लाडकी बहीण घेत असेल तर ती या योजनेमध्ये पात्र होणार नाही. एक नमो शेतकरी योजना जी आहे याच्यामध्ये त्या ज्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, यांना 1000 रुपयाचा लाभ मिळत असतो. त्याची जी वरची 500ची कॅपिंग आहे म्हणजे ती शासन निर्णयामध्येच सुरुवातीच्या नमूद केलेली आहे की किमान 1500चा लाभ हा शासनाचा प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि त्यानुसार नमो शेतकरी योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत या साधारणपणे 5.5 ते 6 लाख आहेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेलं नाहीये. फक्त त्यांना 1000 रुपये हे नमो शेतकरी योजनेतून मिळतात आणि वरचे 500 जे आहेत हे आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मिळत असतात.
तर अशा प्रकारची ही अपडेट होती. ही माहिती व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.